सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road bus स्थानक येथे खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून प्रवाशांना मोठी कसरत करत प्रवास करावा लागत आहे. खड्ड्यांमधून महाराष्ट्र शासनाच्या तीनशे चाळीस ते तीनशे पन्नास बसेस तसेच सिटीलिंक नऊशे वीस बस फेऱ्या दररोज येथून ये जा करत असतात. वृत्तवाहिनीने प्रसारित बातम्यांची दखल घेत आज दिनांक चार जून जुलै रोजी दुपारी तीन वाजता शिवसेना शिंदे गटाचे सहसंपर्क प्रमुख गणेश कदम, उपजिल्हा प्रमुख शिवाजी भोर, शहर प्रमुख सुमित वाघ, युवासेना उपमहानगर प्रमुख केविन चांदणे, देवळाली विधानसभा प्रमुख किरण राक्षे, सामाजिक कार्यकर्ते गौतम सोनवणे यांनी nashik रोड बस स्थानकाची पाहणी केली आहे. तसेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना सदर कामाविषयी लेखी माहिती देऊन तात्काळ बस स्थानकावरील रस्ता कायमस्वरूपी काँक्रिटीकरण करण्याची मागणी केली आहे. nashik रोड बस स्थानक व रेल्वे स्थानकावर परराज्यातून प्रवासी नेहमी येत असतात. बाहेर गावावरून विद्यार्थी शिक्षणासाठी रोज येतात. तसेच त्र्यंबकेश्वर आषाढी फेऱ्यासाठी गावागावातून नागरिक येत जा करत असतात. त्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी परिवहन मंत्री सरनाईक यांच्याकडे केली आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.